नमस्कार, आज आपण मकर संक्रांत स्पेशल तीळपापडी बनवणार आहोत. अतिशय कमीत कमी साहित्यात तयार होणारी ही तीळपापडी अतिशय पातळ कुरकुरीत तयार होते व साधारण महिनाभर छान अशी टिकून राहते. चला तर मग ही रेसिपी सुरुवात करूया. तीळपापडी बनवण्यासाठी इथे आपण एक जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आहे व यात आपण पांढरे तीळ घालून घेतले आहे. इथे मी 1 कप पांढरे तीळ घेतले आहे. इथे मी पॉलिश केलेल्या तिळाचा वापर करत आहे. तुम्ही अनपॉलिश तीळ देखील वापरू शकतात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तीळ हे सतत हलवत राहायचे आहे व साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हे तीळ असे सतत हलवत छान असे भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटात हे तीळ फुटायला सुरुवात होते व त्याचा रंग देखील बदलतो. तुम्ही बघू शकता तीळ आपले छान असे भाजून तयार आहे. आता आपण हे तीळ थंड करण्यासाठी एका भांड्यात काढून घेणार आहोत व तीळ हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच कढईत 1 कप साखर घेतली आहे व आपण इथे साखरेचा पाक करून घेणार आहोत. आता साखर आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. तुम्ही साखरेऐवजी इथे पाव कप गुळाचा देखील वापर करू शकता. गुळ वापरताना साधाच गुळ वापरायचा आहे, चिक्कीचा गुळ अजिबात वापरू नका. आता तुम्ही बघू शकता साखर ही हळूहळू पगळायला सुरुवात झाली आहे. कुठल्याही प्रकारचं तेल किंवा तूप न वापरता आपण ही रेसिपी करत आहोत. एकही थेंब आपण या ठिकाणी तुपाचा किंवा तेलाचा वापर केला नाही. साखर आपण आता या ठिकाणी वितळून घेत आहोत. तुम्ही बघू शकता सतत हलवत अशा प्रकारे साखर ही आपल्याला वितळून घ्यायची आहे. साखर ही सतत हलवणे फार गरजेचे आहे, नाहीतर साखर ही तळाला करपू शकते. अशा प्रकारे सतत हलवत आपल्याला साखर ही पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. साखर वितळत असताना त्यात गिठोळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला साखरेचा पाक तयार झाला आहे. आपण यात कुठल्याही प्रकारे पाणी, तूप, तेल काहीही न घालता साखर वितळून घेतली आहे. आता वितळून घेतलेल्या साखरेत थंड झालेले तीळ घालून घ्यायचे आहे व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम पटापट हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचे आहे. अशा प्रकारे हे मिश्रण पटापट एकत्र करायचे आहे, जेणेकरून हा पाक आपला कडक होणार नाही. साखरेचा पाक हा लगेच कडक होतो. आता ही रेसिपी करत असताना तुम्ही फॅन अजिबात न लावता ही रेसिपी करायची आहे, नाहीतर तुमचा पाक लवकर कडक होऊ शकतो. आता या ठिकाणी मी खाली भांड्यात गरम पाणी घेतले आहे व त्यावर ह्या मिश्रणाचं भांडं ठेवलं आहे, जेणेकरून पाक हा जास्तीत जास्त वेळ आपला पातळ राहील, मिश्रण कोरडं होणार नाही. आता याप्रमाणे मी पोळपाट लाटण्याला देखील तुपाने ग्रीस करून घेतला आहे व तुम्हाला करायचे त्या आकारात आपल्याला गोळा घ्यायचा आहे व पापडी ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ही पापडी जेवढी होईल शक्य होईल तेवढी पातळ लाटायचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय पोळीपेक्षा देखील आपण पातळ ही तीळ पापडी लाटू शकतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता अतिशय पटापट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
अगदी सहज सोपी ही रेसिपी आहे. फक्त साखर वितळल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस फार पटापट करायची असते, नाहीतर पाक हा लगेचच कडक होतो. तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तयार मिश्रण हे गरम पाण्याच्या भांड्यात ठेवले तर ते लवकर कडक होत नाही. जास्त प्रमाणात तीळ पापडी बनवायची असेल तर अशाच प्रकारे तुम्ही देखील गरम पाण्यात हे मिश्रण ठेवा. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटात आपली पापडी लाटून झाल्यानंतर छान अशी पोळपाटापासून सुटून देखील वरती आली आहे व अतिशय कुरकुरीत अशी आपली पहिली तीळपापडी बनून तयार आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरी देखील तीळपापडी इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक गोळा घेतला आहे व अशा प्रकारे गरम असतानाच आपल्याला दुसरी देखील तीळपापडी पटापट अशी लाटून घ्यायची आहे. अजिबात आपल्याला या ठिकाणी वेळ न घालवता ही प्रोसेस करायची असते. जेवढी तुम्ही पटापट लाटाल तेवढी आपली तीळपापडी ही छान अशी पातळ तयार होते. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अतिशय पटापट इथे मी ही तीळपापडी लाटून घेतली आहे. आता आपल्या ह्या कडा अशा व्यवस्थित गोल दिसण्यासाठी तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाच्या किंवा डिशच्या साहाय्याने अशा प्रकारे कडा देखील काढू शकतात व गोल गरगरीत अशी तीळपापडी तयार करू शकतात. इथे मी एका डब्याच्या झाकणाने या तीळपापडीला छान असा गोल आकार दिला आहे. तुम्ही बघू शकतात नंतर कडा ह्या अगदी सहज निघून येतात. अशा प्रकारे सर्व कडा काढल्यानंतर आपली अतिशय गोल गरगरीत अशी ही तीळपापडी तयार होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम गोल गरगरीत अशी ही तीळपापडी आपली तयार आहे व लगेचच आपल्याला पोळपाटापासून ही तीळपापडी काढून घ्यायची आहे व एखाद्या भांड्यात थंड होण्यासाठी ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान अशी पातळ आपली तीळपापडी तयार झाली आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व तीळपापड्या तयार करून घेतल्या आहे. साधारण 6 तीळपापड्या मध्यम आकाराच्या आपल्या 1 कप तीळमध्ये तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही देखील ही तीळपापडी करून बघा व रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपी
तोपर्यंत धन्यवाद.